नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचे Swarali Bhosale blog and रेसिपीमध्ये. तर आज आपण येथे कोवळ्या फणसाची भाजी कशी बनवायची, ते फणस कसं कट करायचं तर हे पाहणार आहोत. तर चला मी तुम्हाला सांगते फणसाची भाजी कशी बनवायची. जे फणस कापण्यापासून ते भाजी बनण्यापर्यंत शेवटपर्यंत मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता त्यासाठी घेतलेला आहे मी एक कोवळं फणस. हे फणस मी माझ्या शेतातून आणलेलं आहे. आता हे फणसाची भाजी जेवढी सोपी आहे तेवढंच ते फणस कट करणं अवघड आहे. तर हे कवळं फणस असल्यामुळे लवकर कट होते, पण जे थोडंसं पकलेलं फणस आहे तो लवकर कट होत नाही, त्याला मोठी सुरी लागते. आता इथं मी सुरीला हाताला तेल लावून घेतलेलं आहे. यामधून भरपूर असा चीक निघतो आणि ते एवढा चिकट असतो की मग ते नंतर निघत नाही. त्यासाठी आपल्याला हाताला आणि सुरीला तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकता मी अगोदर तेल लावलं होतं, आता नंतरही एकदा मी याला तेल लावून घेत आहे. आणि याला तेल लावून घ्यायचं कारण हे फणस जेवढ्या लवकर आपण कापलं ते हवेच्या संपर्कात आले की लगेचच काळं पडते, त्यामुळे आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. आता बघू शकता फणस मी येथे सुरीच्या साहाय्याने मस्त असं कट करून घेणार आहे. हे कट करणं भरपूर कठीण काम आहे. आता बघू शकता हे कट केले, कट केले केले आपल्याला लगेचच तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं हे फणस काळं पडणार नाही. आता एवढ्या फणसाची भाजी मला लागत नाही, यामधील एकच तुकडा मी येथे वापरणार आहे. एक आता नंतरच्या भाजीला ठेवून देणार आहे. आता ह्या ह्या पण तुकड्याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तेलाची वाटी आपल्याला जवळच ठेवायची आहे, लवकर त्याला तेल लावलं की ते काळं पडत नाही. आता हे फणस आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण हे कट करून घेऊ शकतो. बघू शकता मी आता इथे हे एवढे फणस कट केलेलं आहे. आता याचं वरचं जे रफ भाग आहे ते काढून टाकायचं आहे आणि आतलं फणस आपण कट केलं की लगेचच पाण्यात घालून ठेवायचं आहे, त्यामुळे हे काळं पडणार नाही. आता याचे मी एवढे साधारण अशा थोड्या मोठ्याच आकाराचे तुकडे केलेले आहेत. आता हे तुकडे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये एक दोन पाण्याने मी हे स्वच्छ धुतलेलं आहे. आता हे आपण कुकरला लावूया. कुकरमध्ये हे कापून घेतलेलं फणस घालू. त्यामध्ये घालणार आहोत आपण एक ग्लास भरून पाणी आणि एक चमचा मीठ घालू आणि एक चमचाभर हळद घालू, म्हणजे मिठाची चव पूर्ण फणसाला लागेल. आणि आता याची आपल्याला बारीक गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आता फणस होते तोपर्यंत आपण याच्या फोडणीची तयारी करू. आता कढईमध्ये मी दोन चमचे तीळ घातलेले आहेत. तीळ मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत, मस्त तडतडू द्यायचे आहेत. तिळामुळे या भाजीला छान टेस्ट येते. बघू शकता मस्त असे आपले तीळ तडतडले आहेत. आता ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला बाकी पण मसाले परतून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा जो की थोडासा जाडसरच कट करून घेतलेला आहे तो आपल्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान गुलाबी रंग आला की त्यामध्ये आठ दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. लसणाच्या पाकळ्याही छान तळू द्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या छान तळल्या की यामध्ये आपण घालणार आहोत खोबऱ्याचा खीस. सुक्या खोबऱ्याचा खीस आहे, ओलं खोबरं असलं तर आणखीन छान टेस्ट येते. त्यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचा खीसच घातलेला आहे. आता हे मिश्रण छान व्यवस्थित परतून घेऊन थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले हे फणसाचे तुकडेही छान शिजलेले आहेत. बघू शकता एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता याचं पाणी खाली निथळून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे मसाला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. त्यामध्ये पूर्ण मसाला, तीळ घालायचे आहेत आणि एक लाल टोमॅटो कट करून घालायचा आहे. आणि पाणी न वापरता याला ह्याची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाणी न वापरता याची मी छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघू शकता मस्त अशी सॉफ्ट पेस्ट तयार झालेली आहे. आता यामधील ह्या फणसाच्या तुकड्यामधील पाणी पूर्ण खाली निथळलेलं आहे. ते पाणी पण आपल्याला भाजीसाठीच वापरायचं आहे. बघू शकता मस्त सॉफ्ट असे तुकडे झालेले आहेत. आता यामध्ये घालणार आहोत आपण एक चमचा तेल. एक चमचा तेल घालून आपल्याला हे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. असे तुकडे हे फ्राय केले की याला एकदम छान पनीरची टेस्ट येते. मस्त भाजी पनीरसारखीच लागते. याला चार ते पाच मिनिट आपण असं बारीक गॅसवरती फ्राय करून घेणार आहोत. मस्त हे थोडेसे हलकेसे क्रिस्पी झाले की याला आपण काढून घेऊया. बघू शकता मस्त आता याला छान कलर आलेला आहे आणि थोडेसे क्रिस्पी झालेले आहेत. आतून मऊ झालेत आणि वरतून थोडेसे क्रिस्पी झालेत. आता त्याच कढईमध्ये मी आणखी दोन चमचे तेल टाकून हे तेल छान तापलं की यामध्ये घालणार आहोत मोहरी, जिरे, एक दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि एक तेजपत्ता. आता हे छान आपण परतून घेणार आहोत आणि यामध्ये जी बनवून घेतलेली ग्रेव्ही आहे ती घालून मस्त तेल सुटेपर्यंत चार ते पाच मिनिट आपण याला परतून घेणार आहोत.
बघू शकता ग्रेव्ही आपली एकदम सॉफ्ट झालेली आहे. आता आपण ही मस्त याला छान तेल सुटेपर्यंत थोडं थोडं पाणी टाकून परतून घेणार आहोत. आता आता थोडासा कलर बदलला की यामध्ये घालणार आहोत लाल तिखट, हळद आणि गरम मसाला. आता हे मसाले आपल्याला आणखी एक ते दोन मिनिट छानपैकी तळू द्यायचे आहेत. सगळ्या भाजीची टेस्ट ही तिच्या फोडणीवर असते. बारीक गॅसवर आपण जर हे छान चा दहा ते पंधरा मिनिट बारीक गॅसवर छान तेल सुटेपर्यंत जर तळलं तर भाजीची टेस्ट एवढी छान लागते की कुठलीही भाजी असो मग ते. आता हे पाणी जे आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे फणसाच्या गऱ्या गऱ्यामधलं सॉरी फणसाच्या तुकडेमधलं ते पाणी आपण पूर्ण भाजीमध्ये वापरणार आहोत, कारण त्यामध्ये पण भरपूर प्रमाणात प्रोटीन आहेत. आणि फणसाचे तुकडे आपण हे धुवून घेतले होते, त्यामुळे ते पाणी वापरायला काहीच हरकत नाही. बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही छान अशी घट्टसर झालेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण हे फणसाचे तुकडे घालणार आहोत. मस्त फणसाचे तुकडे हे आपले छान शिजलेले आहेत, त्यामुळे आता जास्त काही शिजवण्याची गरज नाही. झाकण ठेवून अगदीच एक ते दोन मिनिट आपण याला शिजवून घेणार आहोत. याच्यावर आता झाकण ठेवूया आणि फक्त दोन मिनिट आपण याला छान अशी दणदणीत वाफ काढून घेऊया, म्हणजे पूर्ण टेस्ट ही भाजीतच उतरते. मीठ हे जपून वापरायचं आहे, कारण फणसाचे तुकडे शिजवताना आपण मीठ आणि हळद घातली होती, त्यामुळे आता मीठ हे थोडे कमीच घालायचे आहे. बघू शकता मस्त अशी आता आपल्या येथे फणसाची भाजी तयार झालेली आहे. एकदम नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशी ही भाजी झालेली आहे. एकदम अप्रतिम भाजी इथे फणसाची झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. प एकदम छान पनीरची टेस्ट ह्या भाजीला येते आणि रस्सा पण एकदम छान आणि घट्टसर झालेला आहे. छान अशी रसरशीत फणसाची भाजी आपली येथे तयार झालेली आहे. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता, तंदूरसोबत खाऊ शकता. मस्त एकच नंबर लागते. बघू शकता ग्रेव्ही खूप छान झालेली आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि मस्त अशी भाजी बनवून खा, एक नंबर लागते. चला जाता जाता लाईक करा. बाय.